नर्मदे हर. त्या दिवशी सकाळीच खेडीघाटला पोचले. श्रीराम महाराज संस्थानामध्ये थांबून मुक्काम केला. ते माझं गुरुस्थान आहे. तिथे मला पहिल्या परिक्रमेत अनुग्रह मिळाला होता, त्यामुळे मी तिथे थांबणारच होते. त्याप्रमाणे पोचले. दुपारी जेवण झालं, झोप वगैरे काढली, नंतर कपडे धुणे वगैरे सगळी जी होती ती कामं केली आणि राघवचा फोन आला. राघव म्हणजे जो मला मागे अक्कलकुव्याला भेटला होता आणि त्याच्यानंतर फोनवरनं संपर्कात होता तो मुलगा. तर त्याचा मला फोन आला की मी खेडीघाटला आलेलो आहे, तर कुठे येऊ? मग मी त्याला पत्ता दिला, तोही आश्रमात पोचला. त्याच्यानंतर पुढची वाटचाल आम्ही एकत्रच करायचं ठरवलं होतं, त्यामुळे मला असं वाटलं जणू माईनेच मला सोबत दिली. त्या दिवशी तिकडे मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा वगैरे घेतला आणि तिथून साधारण 7:15च्या आसपास आम्ही पुढे निघालो. पुढे तिथून बडवाहला पोहोचलो. बडवाहवरून नागेश्वर कुंड, नागेश्वर महादेव मंदिराकडे जायचं होतं. तर तिथे जिथे वळायचं होतं तिथे वळणावर एक हॉटेलसारखं होतं. तर राघवला म्हटलं आपण काहीतरी खाऊन घेऊ आणि मग पुढे जाऊ, कारण नुसत्या चहावर आम्ही होतो आणि त्याच्यानंतर 4-5 किलोमीटर चालणं झालं होतं. त्यामुळे आम्ही असा विचार करत होतो. तेवढ्यात एका माणसाने हाक मारली आणि त्यानेच आम्हाला पोहे आणि चहा असा बालभोग तिथे हॉटेलमध्ये दिला. तो घेतला, छानपैकी पोट भरलं. तिथून आम्ही पुढे निघालो. मग नागेश्वर महादेव मंदिरात गेलो. नागेश्वर महादेव मंदिरामध्ये रेवा कुंड आहे, त्यामुळे एका मर्यादेच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही. त्यामुळे तिथून लांबूनच आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर आलो तर बाजूच्या घरात राहणाऱ्या माईने आम्हाला कोरडी भेळ आणि केळी असं तिने आम्हाला दिलं. तर नुकतंच खाणं झालं होतं, त्याच्यामुळे आम्ही ते आमच्याबरोबर बांधून घेतलं आणि तिथून आम्ही पुढे निघालो. मग त्या गावातून एक नाला आहे, तो नाला ओलांडला आणि पुढचा जंगलाचा सगळा रस्ता सुरू झाला. पूर्ण दोन्ही बाजूने जंगल आणि मधून छान रस्ता. मिलिटरी एरिया असल्यामुळे रस्ते अतिशय सुंदर होते. त्यामुळे वाटचाल करत करत आम्ही तिथून पुढे निघालो आणि मग संपूर्ण तो पहाड चढायचा होता, त्यामुळे भरपूर चढ जास्ती होते, उतार जरा कमी होते. चालता चालता मध्येच थोडं अंतर गेल्यावर एक 5-6 किलोमीटर परत भूक लागली, त्यामुळे त्या माईने दिलेली केळी खाल्ली, भेळ संपवली आणि तिथून पुढे निघालो. परत एका ठिकाणी भूक लागली, पण आता आमच्या जवळ काहीच नव्हतं. पण तिथे जो असा मोठा रस्ता होता आणि खालून एक नदी वाहत होती. तर राघव नदीवर गेला, त्याने तिकडनं पाणी आणलं थोडंसं आणि त्याच्याकडे छोटंसं पातेलं होतं, तर त्या पातेल्यामध्ये त्याने ते पाणी टाकलं. त्याच्यामध्ये त्याने कॉफीचा सॅशे रिकामा केला आणि साखर नव्हती जवळ, त्यामुळे आम्ही बिस्किटाचा पुडा माझ्याकडे होता, तो अख्खाच्या अख्खा बिस्किटाचा पुडा आम्ही त्या मिश्रणात टाकला आणि मग त्याने आजूबाजूची वाळकी पानं गोळा केली, पेटवली आणि त्यातलं जे काही मिश्रण होतं ते उकळलं.
कॉफी करायचा प्रयत्न केला होता, पण ती कदाचित ग्लुकोजची खीर झाली होती. पण जे काय झालं होतं ते खूप छान लागत होतं आणि त्याच्यामुळे भूकही भागली. ते खाल्लं तिथेच आणि तिथून मग पुढे निघालो. मग पुढे सबंध जंगलातला रस्ता, आजूबाजूने दाट सागाचं जंगल आणि चढ होते संपूर्ण. तर तसं करत करत आम्ही वरती पोचलो आणि तिथून आम्हाला जायचं होतं च्यवन ऋषी आश्रमाला. मग मध्ये एक दोघं जण भेटले, त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की च्यवन ऋषी आश्रमाकडे जाणारा रस्ता अशी पाटी आहे आणि तिथून तुम्हाला कच्चा रस्ता घ्यायला लागेल. तर त्याप्रमाणे ती पाटी दिसली, आम्ही उजवीकडे वळलो आणि अक्षरशः पूर्ण दाट जंगलातनं जवळजवळ आम्ही 1 किलोमीटर चाललो असू. तर 1 किलोमीटर चालला तर साधारण एक मला वाटतं 300-400 मीटरवर च्यवन ऋषी आश्रम होता. आणि आम्ही दोघं चालत असताना आमच्या दोघांच्याही कानाने एक आवाज टिपला. दोघं त्यावेळेला काहीच बोललो नाही. थोडंसं 2 मिनिटं पुढे गेलो आणि आम्ही एकमेकांकडे पाहिलं. तर राघव म्हणला, "आपने कुछ सुना क्या माँ?" म्हटलं, "हाँ, मैंने सुना. तुमने भी सुना क्या?" वो बोला, "हाँ, मैंने भी सुना." तर झालं असं होतं की बहुतेक जंगल, पूर्ण जंगल बाजूने असल्यामुळे जवळपास कुठेतरी वाघ होता, कारण वाघाचा आवाज आम्ही दोघांनीही स्पष्ट ऐकला. आणि एकमेकांशी बोलल्याबरोबर एकदम अशी भीती वाटायला लागली आणि आम्ही भराभरा भराभरा चालत पुढे गेलो आणि च्यवन ऋषी आश्रम 300-400 मीटरवर होता, तो गाठला. तिथे आम्ही साधारण जेवणाच्याच वेळेला पोहोचलो होतो, त्यामुळे त्यांनी लगेच आम्हाला जेवायला वाढलं. जेवता जेवता तिथली जी सेवा देणारी मुलं होती त्यांना आम्ही विचारलं, तर ते म्हणे इथे बिबटे, वाघ, चित्ते वगैरे भरपूर आहेत, त्यामुळे तुम्हाला आवाज ऐकलात हे अगदी शक्य आहे. आम्ही थोडेसे घाबरलो होतो, पण माई पाठीशी असते, काहीच होऊ देत नाही ती. तर जेवण वगैरे झालं, दुपारी विश्रांती झाली, कपडे वगैरे धुणं झालं आणि कपडे बाहेर वाळत घातले. तर तिथे माकडं भरपूर आहेत आणि ती सगळ्या वस्तू पळवत असतात, त्यामुळे तिकडे राखण करत बसले कपड्यांची. कपडे थोडेसे वाळल्यावर आतमध्ये नेले. राहायची जागा सुद्धा पूर्ण असा पिंजऱ्यासारखाच केलेला आहे, सबंध ग्रिल लावलेला आहे, कारण माकडं आतमध्ये येऊन वस्तू पळवतात जर दरवाजे उघडे राहिले तर. तर त्यामुळे दरवाजे पण जाता येता सारखं बंद करावे लागतात. त्याप्रमाणे तिथे राहिलो. दुपारी विश्रांती झाली. बाहेर येऊन बघितलं तर माझा एक बूट गायब होता. मग बूट शोधला तर बुटातले जे सिलिकॉन सोल मी घातले होते ते गायब होते. मग आजूबाजूला बघितलं, मग तेही सापडले. हे सगळं माकडांचेच उद्योग होते. मग ते परत सगळं आवरून ठेवलं. रात्री जेवण वगैरे झाली आणि रात्री आम्ही तिथे झोपलो. सकाळी उठून तिथे रात्री बाहेर कोणी जाऊ नये, म्हणजे पहाटे म्हणा किंवा रात्री काही गरज पडली तर बाहेर जाऊ नये म्हणून तिथे रात्री कुलूप लावतात. लोखंडी मोठं फाटक आहे, त्याला ते बंद करून त्याला कुलूप लावतात, कारण तिकडे सबंध आजूबाजूचा जंगल असल्यामुळे तिथे वन्य प्राणी खूप आहेत आणि ते येण्याची पण शक्यता असते. त्यामुळे त्यांनी तसं कुलूप लावलं. रात्री झोपलो, झोप वगैरे व्यवस्थित झाली. सकाळी उठून सगळं आवरलं आणि मग तिकडनं आम्ही पुढे निघालो.
पुढे कच्चा रस्ता परत पार करून मेन रोडला म्हणजे पक्क्या डांबरी सडकेला लागलो आणि एखाद किलोमीटर पुढे गेल्यावर डावीकडे कुंडीकडे असा बोर्ड होता, तर तो परत कच्चा रस्ता घेतला. मग तोही पूर्ण आता म्हणजे बडवाहापासून जे जंगल सुरू होतं ते जवळजवळ पामाखेडीपर्यंत जंगल लागतं. जवळजवळ 100 किलोमीटर ते पूर्ण दाट जंगल आहे. तर त्यामुळे आताही आम्ही जो आमचा प्रवास होता तो सगळा जंगलातनच होणार होता. तर कुंडीकडे वळलो आणि परत तसंच बाजूने संपूर्ण उंच उंच झाडं, मधनं सबंध कच्चा रस्ता, वाळकी पानं, मध्ये वारुळं लागत होती. अक्षरशः म्हणजे 6-6 फुटाची वारुळं लागत होती. कदाचित सापाची असू शकतील, कल्पना नाही. तर अशा ह्याच्यातनं वाटचाल करत करत आम्ही पुढे निघालो आणि राघव उत्तम फोटोग्राफर असल्यामुळे तो छान फोटो काढत होता, मलाही शिकवत होता कसे फोटो काढायचे काय. तर ते सगळं जंगल एन्जॉय करत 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 आम्ही साधारण 11:30 वाजता आम्ही कुंडीला पोचलो. कुंडीला पोचायच्या अलीकडे एका दुकानदाराने हाक मारली, चहा वगैरे दिला. चहा घेऊन कुंडीच्या आश्रमात गेलो. मग जेवणाची वेळ होती, त्यांनी प्रसादी दिली, प्रसादी घेतली, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि मग तिकडून आम्ही बडेलला पोचलो. बडेल जास्ती नव्हतं, 3च किलोमीटर होतं, त्यामुळे आम्ही साधारण 3-3:30ला बडेलला पोचलो. तिथला जो आश्रम आहे तिथे थांबलो. तर आश्रम असं म्हणजे छोटंसं असं एकच खोली बांधलेली आहे आणि बाजूला जी मोकळी जागा आहे तिथं त्यांनी असं मंडपासारखं घातलं होतं आणि तिथे फरशी वगैरे असं काहीच नाही, त्यामुळे सबंध खडबडीत जमीन आणि त्याच्यावरच गाद्या ज्या असतात त्या टाकून आपल्याला झोपायला लागतं. तर आम्ही तिथेच थांबणार होतो, पुढे काही जाणार नव्हतो, त्यामुळे आम्ही दुपारी तिथे थांबलो. नेहमीप्रमाणे सगळी कामं वगैरे झाली. रात्री त्या लोकांनी, त्या गावातली लोक खूप छान आहेत, म्हणजे त्यांचा सेवाभाव प्रचंड आहे आणि सगळे पूर्ण गावातले जे तरुण मुलं म्हणा किंवा असे मध्यमवयीन पुरुष, ते सगळे एकत्र येतात. संध्याकाळी तेच स्वयंपाक करतात आणि परिक्रमावासींना ते जेव खाऊ घालतात. तर रात्री त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला दालबाटीचं जेवण खिलवलं, अतिशय छान झाली होती दालबाटी. मग झोपलो तिथे. सकाळची प्रातर्विधीची जी सोय असते ती समोरच्या एका घरामध्ये आमची सोय झाली होती, त्यामुळे ते सगळं उरकलं आणि आम्ही पुढे निघालो. मग तिथून पुढे साधारण 3-4 किलोमीटर आलं की पूर्ण परत ह्याचा वन विभाग, मला वाटतं त्यांचा एरिया आहे तो बहुतेक, तो सुरू होतो. तर तिथून आतमध्ये शिरलो आम्ही त्या गेटमधनं आणि मग परत तसंच दाट, आणखी दाट झालं होतं जंगल. तर तिथून पुढे निघालो आणि तरान्या नावाच्या एका गावात पोचलो. तर तरान्या गावातल्या आश्रमात आम्ही गेलो तर तिथं कोणीच नव्हतं, म्हणजे ते सरपंचांचंच नवीन बांधलेलं घर आहे, तेच त्यांनी ते आश्रम म्हणून हे चालवतात तिथे. तर तिथे कोणीच नव्हतं कारण सकाळची वेळ होती आणि सगळे तिथले लोक पुढे गेले होते. मग तिथे थोडा वेळ आम्ही थांबलो, थोडीशी भूक लागली होती म्हणून काहीतरी घेऊन थोडं खाल्लं आणि मग तिथून पुढे निघालो. तर मध्ये सरपंचांचं घर लागलं, तर त्यांनी तिथे थांबवलं आणि आम्हाला परत चहा वगैरे दिला.
गेल्या वेळेला मला आठवतंय की आम्ही ती जी हिराण्या नदी असते तर ती आम्ही म्हणजे ॲक्च्युली नदीतनं आम्ही पार केलं होतं. खूप खोल वगैरे नव्हती, घोट्या इतकंच पाणी, पण ते सतत पाणी असल्यामुळे ते बुळबुळीत दगड वगैरे असं जरा कठीण होतं ती नदी ओलांडणं. तर गेल्या वेळी तशी नदी पार केली होती, म्हणून ह्या वेळेला विचारलं की यावेळेलाही तशीच करायची का, तर ते म्हणे नाही, ब्रिजचं काम चालू आहे, पूर्ण झालेलं नाहीये, पण तुम्ही जाऊ शकता तिथनं. त्यामुळे आम्ही ब्रिजकडे वळलो आणि त्या हिराण्या नदीपाशी पोचलो. तर इतकी सुंदर नदी आहे, इतकी सुंदर नदी आहे ती, पूर्ण नितळ निर्मळ पाणी, अगदी खालचे दगड सुद्धा दिसतात स्वच्छ, इतकं सुंदर स्वच्छ पाणी. आणि आभाळ छान निळशार दिसत होतं, त्याचं प्रतिबिंब त्या निळ्या पाण्यात पडल्यामुळे ते पाणी निळं झालंय असं वाटत होतं. सबंध बाजूची हिरवीगार झाडी आणि अप्रतिम निसर्ग दृश्य होतं. म्हणजे तिथं उभं राहून आम्ही खूप फोटो काढले. आणि राघवने स्वतःच्या खांद्यावरची बॅग खाली ठेवली आणि मला म्हणला मी पाणी पिऊन येतो. म्हणजे ठीक आहे, तर मला वाटलं तो जाईल आणि असं ओंजळीने घेऊन पाणी पिईल. तर तो तिकडे नदीजवळ गेला, पूर्ण पोटावर झोपला आणि जनावर जसं पाणी पितात तसं तो पाणी प्यायला. तर मी म्हटलं असं का केलंस? तो म्हणे इतकं ते सुंदर पाणी आहे की मला राहवलं नाही म्हणे असंच. तर अगदी मनसोक्त तो त्या नदीचं पाणी प्यायला. मग परत आला, आम्ही मग तिथून पुढे निघालो. मग तिथून साधारण 4-5 किलोमीटर चालून आम्ही पिपरीला पोचलो. पिपरीला मोठं मंदिर आहे, आश्रम आहे, तिथं आम्ही जाऊन थांबलो. जेवणाची वेळ होती त्यामुळे जेवण भोजन प्रसादी वगैरे तिकडे झाली, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि तिथून आम्ही रतनपूरकडे निघालो. तर रतनपूरकडे निघताना गेल्या वेळी आम्हाला एक जत्रा तिथं लागलेली दिसली होती, ह्यावेळेलाही दिसली जत्रा. आम्ही जत्रेत गेलो, छानपैकी उसाचा रस वगैरे घेतला आणि तिकडून पुढे निघालो. तर ते तिथून पुढे निघालो आणि अगदी जस्ट एक अर्धा पाऊण किलोमीटरवर सीतावन लागलं. तर सीतावनला तिथे मंदिर आहे, तिथे जाऊन आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आणि तिथे मग तिथेच रामाने सीतेचा त्याग केला होता अशी तिथली कथा आहे. आणि लव आणि कुशाचा जन्मही तिथेच झाला असंही तिथे मानलं जातं. तर तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून पुढे निघालो. पुढे गाठायचं होतं आम्हाला रतनपूर. तर दुपारची वेळ होती, 2-2:30च्या आसपास काहीतरी आम्ही निघालो होतो आणि प्रचंड ऊन होतं, प्रचंड म्हणजे अगदी सहन न होण्या इतकं ऊन होतं. आणि माझा पाय तर दुखत होताच, मला चालणं मुश्किल झालं होतं, ऊन प्रचंड लागत होतं, तहान खूप लागत होती. अशा ह्याच्यात कशी बशी वाटचाल करता आम्ही दोघं जणच चाललो होतो. शेवटी मला काही राहवलं नाही. मध्ये म्हणजे एक साधारण रतनपूर 2-1 किलोमीटरवर असताना एक मुलगा बाईकवरनं जात होता, त्याला मी विनंती केली की मला प्लीज रतनपूरपर्यंत सोडशील का? तर तो म्हणला हो, मी तिकडेच चाललोय, मी तुम्हाला तिकडेच सोडतो. त्यामुळे मी त्याच्याबरोबर बाईकवर बसले आणि पुढे निघाले. राघव मागणं चालत येणार होता.
तर रतनपूरला पोचले तर मला वाटलं तो आश्रमामध्ये सोडेल मला, तर त्याने स्वतःच्या घरी नेलं. तर त्याचं मोठं छान घर होतं, भरपूर गोधन वगैरे, घरी त्याचे आई वडील, अजून भाऊ होता, अशी बरीच मंडळी, म्हणजे चांगलं भरलेलं घर होतं. तर त्याच्या घरी त्यांनी नेलं, चहा पाणी वगैरे झालं. मग थोड्या वेळाने तिथे राघव पण पोचला. मग त्यांनी आम्हाला त्या दिवशी त्यांच्याच घरी ठेवून घेतलं. मग रात्री छानपैकी तळण, मुगाचा हलवा, भात, डाळ असं सगळं चौरस जेवण झालं आणि रात्री झोपण्यापूर्वी चहाही दिला. तर मध्य प्रदेशमध्ये पद्धत आहे की ते रात्री झोपण्यापूर्वी सगळे लोक चहा पितात, त्याप्रमाणे चहा प्यायलो. रात्री खूप गप्पा टप्पा झाल्या आणि सकाळी मग आम्ही उठून निघालो. तर त्यांचा आग्रह होता की आज तुम्ही आमच्याकडेच थांबा आणि जेवून मग तुम्ही पुढे जा. तर आम्ही त्यांची माफी मागितली आणि तसेच पुढे निघालो. मग जाता जाता रतनपूरचा आश्रम जवळच होता, तो दिसला. तर तिथे काहीतरी बांधकाम चालू होतं आणि प्रचंड धूळ घाण असं सगळं पसरलं होतं. त्यामुळे माईचं प्लॅनिंग काल काय होतं की मला माझा पाय दुखणार किंवा ऊन खूप आहे, त्याच्यामुळे मी लिफ्ट घेईन आणि ज्याने लिफ्ट दिली त्याच्याच घरी तो घेऊन जाईल आणि त्यांच्या घरी उत्तम सोय होईल. इतकं छान प्लॅनिंग होतं माईचं की माईचे आभार मानले तिथे आम्ही आणि पुढे निघालो. मग तिथून पुढे आम्ही बावडीखेडा पार केलं. बावडीखेडाच्या पुढे आम्हाला एक छोटासा आश्रम लागला, नवीनच झाला होता. तर तिथे चहा झाला आणि चहा घेऊन तिथून आता जयंती माता मंदिर फक्त 5 किलोमीटर तिथनं दाखवत होतं. आणि अर्थातच जंगलाचा भाग, संपूर्ण कच्चे रस्ते, उबडखाबड, भरपूर दगड धोंडे, म्हणजे माझ्या पायाची तर पूर्ण वाट लागली होती. तशीच लंगडत लंगडत कशी तरी चालत होते. मग तो रस्ता सगळा पार करत मध्ये एक नदी लागली, असा पूल बांधला होता, लाकडं आणि हे असा करून पूल बांधला होता, तोही पार केला. आणि आम्ही पोचलो जयंती माता मंदिरामध्ये. तर जयंती माता मंदिर अतिशय सुंदर मंदिर आहे, आश्रमही खूप छान आहे आणि का कोण जाणे ते ठिकाण मला खूप आवडतं. तर तिथे आम्ही पोचलो. तिथेही राहण्याची व्यवस्था म्हणजे मोठा हॉल आहे आणि भर जंगलात ते ठिकाण असल्यामुळे तिथंही पूर्णपणे ग्रिलनी तो हॉल बंद केलेला आहे. रात्रीही त्याचे दोन्ही दरवाजे बंद करायचे असतात, अजिबात रात्री कोणी बाहेर जायचं नाही असा त्यांचा स्ट्रिक्ट आदेश असतो की रात्री काही झालं तरी बाहेर जायचं नाही. तर तिथं सकाळीच आम्ही 10, 10:30ला पोचलो आणि तिकडे खूप वेळेवर म्हणजे लवकर जेवण असतं तिथे, त्याच्यामुळे त्यांनी 11 वाजता जेवायला वाढलं, भोजन प्रसादी घेतली, थोडा वेळ झोप काढली. मग संध्याकाळी आम्ही थोडंसं जवळपास तिथे फिरलो. तिथं एक गुफा आहे, भैरव गुफा, तिथे मी गेले नाही पण राघव जाऊन आला. खूप छान आहे ती गुफा आणि बघण्यासारखं स्थान आहे. पण गेल्या वेळी मी बघितलं तर त्यामुळे पाय खूप दुखत असल्यामुळे मग मी परत तिकडे गेले नाही. मग तिथेच जरा संध्याकाळी थोडा वेळ बाहेर फिरले, जयंती मातेसाठी ओटी वगैरे घेतली आणि राघव आल्यावर आम्ही आश्रमात परत आलो. परत रात्रीची भोजन प्रसादी झाली, झोपलो. सकाळी उठून सगळं आवरलं आणि तिथे बालभोग आणि चहा घेतल्याखेरीज तिथून पुढे सोडत नाहीत. आणि जी अदरवाईज लोकांना सवय असते की विशेषतः महाराष्ट्रीयन जे परिक्रमावासी आहेत त्यांना खूप सवय असते की सकाळी 3:30-4ला उठायचं, भरभर आवरायचं आणि 5 वाजता अंधारात चालू पडायचं. तर ती ॲक्च्युली चुकीची पद्धत आहे, पण लोक ऐकत नाहीत. पण तिथे मात्र त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलं होतं की सूर्योदय झाल्याशिवाय कुणीही बाहेर पडायचं नाही. आणि त्यातून रात्री 8:30 वाजता आणि पहाटे 3 वाजता तुफान पाऊस झाला. म्हणजे इतका जोराचा पाऊस झाला की मला झोपेतनं जाग आली. बघितलं तर पाऊस पडतोय. म्हटलं आता एवढा जर पाऊस पडत राहिला तर आपण पुढे कसे जाणार आहोत. पण त्या विचारातच झोप लागली आणि सकाळी उठले तर पाऊस पडत होता, पण खूप बारीक बारीक पडत होता. त्यामुळे सगळं आवरून झालं. त्यांनी बालभोग दिला, पोहे आणि चहा असा छानपैकी बालभोग दिला आणि तिथून आम्ही साधारण 7 वाजता आम्ही पुढे निघालो. नर्मदे हर.